नमस्कार मित्र हो मित्रो, pm kisan योजनेचा सोळावा हप्ता शंभर टक्के याच शेतकऱ्यांना मिळणार आहे. या शेतकऱ्यांना कुठेही जायची गरज नाही आहे, यांना नक्की हा सोळावा हप्ता हा मिळणार आहे. तर मित्र हो, कोणत्या शेतकऱ्यांना हा सोळावा हप्ता मिळणार आहे याविषयीची माहिती आपण थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. पण त्याआधी मित्रो, आपण जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. चला तर मित्रो, पाहूयात pm kisan योजनेचा सोळावा हप्ता शंभर टक्के नेमका कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे. मित्रो, आपण जर pm kisan योजनेचे लाभार्थी असाल आणि आपल्याला आतापर्यंत पंधरा हप्ते हे रेग्युलर व्यवस्थित मिळालेले असतील, आपल्या खात्यामध्ये पंधरा हप्ते व्यवस्थित जमा झालेले असतील, तर सोळावा हप्ता देखील आपल्याला नक्की शंभर टक्के मिळणार आहे. पण ज्या लाभार्थ्यांना याआधी चौदावा किंवा पंधरावा हप्ता मिळालेला नाहीये त्या लाभार्थ्यांना देखील सोळावा हप्ता मिळणार आहे. पण त्या चौदा किंवा पंधरावा हप्ता न मिळालेल्या लाभार्थ्यांनी जर ई के वाय सी पूर्ण केलेली असेल, आपल्या बँक खात्याला आधार कार्ड लिंक केलेलं असेल, आपली भौतिक तपासणी पूर्ण केलेली असेल, म्हणजेच ज्या लाभार्थ्यांनी हे तिन्ही कामं राहिलेले पूर्ण केलेले असतील तर त्या लाभार्थ्यांना देखील pm kisan योजनेचा येणारा पुढील सोळावा हप्ता हा शंभर टक्के म्हणजेच नक्की त्यांना मिळणार आहे. आपले हे तिन्ही कामं नक्की जर पूर्ण असतील तर आपल्याला कुठेही जायची गरज नाही आहे. आपल्याला येणारा pm kisan योजनेचा सोळावा हप्ता हा नक्की शंभर टक्के आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आता मित्रो, हा pm kisan योजनेचा सोळावा हप्ता नेमका या महिन्यामध्ये जमा होणार आहे. या संदर्भात आपण कृषी विभागाने दिलेली माहिती याआधीच्या व्हिडिओमधून पाहिलेली आहे. तो व्हिडिओ मी आपल्याला शेवटीला या ठिकाणी एंड स्क्रीनला दिलेला आहे, तो व्हिडिओ आपण पाहू शकता. तर मित्रो, ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त शेअर करायला म्हणजेच पाठवायला नक्की विसरू नका. चला तर भेटूयात पुढील एका नवीन अशा उपयुक्त माहितीसह नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.